हा, welcome welcome. <laughs>
हा बसा तिकडे, बसा तिकडे. हा हे घ्या.
काय रे, आणलं का सगळं?
हा आणलंय सगळं व्यवस्थित.
हा,
पण आम्हाला इथं का आणलंय ते कळेल का?
सांगणार सर, सगळं सांगणार, थोडा धीर धरा.
हो.
कसं आहे, तुम्हा दोघांनाही आत्ता या ठिकाणी बोलवलं यावेळेला, याविषयी मी आपल्या दोघांची माफी मागतो. आपल्या उपमुख्यमंत्री मॅडमना म्हणजे वंदनाताईंना प्रोजेक्ट सबमिट करायचा बरं का, आणि त्यासाठी माहिती गोळा करण्यासाठी म्हणून एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि त्या समितीमध्ये विशेष म्हणजे तुम्हा दोघांची निवड झालेली आहे.
टाळ्या.
अभिनंदन अभिनंदन.
अहो पण ही काय पद्धत झाली समिती बोलवायची?
ओ जांभरे सर, सरकारी कामं अशीच असतात.
हा
आणि हो सर, इतिहासात तर तुमचा कोणी हातच धरू शकणार नाही.
अहो तोच हात धरून मला आणलंय त्यांनी इकडे.
<laughs> जांभरे मास्तर, तुम्ही तर कॉम्प्युटर तज्ञ आहेत हा, नाही का? तर विषय असा आहे.
आहा, काय राजबिंडा फोटो काढलाय.
हा मग
स्वतःचं नाव लिही फोटो खाली, काही कळणार नाही कोणाचे फोटो आहेत.
हा
एअरपोर्टवरच अतिरेकी म्हणून अटक करतील तुला.
नाही पांडा शेट, ते जरा अर्जंटमध्ये काढलेत ना, त्यामुळे काळे आले थोडे.
हम्म. ए ते टूर कंपनीला फोन लाव.
हा हा
हाय ए पांडा, ते ज्ञानबाद जनावर गेलं तर त्याच्या विम्याचं काय झालं रे?
हां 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 त्याच्या घरी निरोप धाडलाय, या आठवड्याभरात होऊन जाईल.
होय ना? हा, कसं आहे, आपण तिकडे लंडनला गेल्यानंतर इथं अडायला नको कोणाचा आपले बिकर.
हा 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 हॅलो.
बरोबर आहे.
हा जरा चौकशी करायची होती. हा घ्या, नाव घ्या. अहो लाजताय काय, नाव घ्या म्हणजे लिहून घ्या म्हणतोय मी, काय प्रकारे येऊ.
टूर आहे का विचार,
काय?
हा शिवराज वाडणे.
टूर आहे का विचार.
नाही मॅडम, आम्ही करबुजीवाडीचे, जिल्हा सातारा.
हां
हां
आम्हाला जरा लंडन फिरायला जायचं होतं.
हां
इतक्यात कुठली टूर आहे का तुमची?
ठीक आहे ठीक आहे, थ्री ऑफ देम.
ती हां
हा आमचा तिघांचा ग्रुप आहे. पासपोर्ट विचारतात, पासपोर्ट. हा हा हा
पासपोर्ट होईल म्हणजे काय चाललंय आपलं, पासपोर्ट मॅनेज आहे.
मग
हां,
पासपोर्ट मॅनेज आहे, मॅनेज आहे, मॅनेज आहे. हा
पैसे विचार किती?
पर माणूस दीड लाख रुपये.
हां
चालते की.
आणि जेवण खाऊन? बरं, रोज चिकन मटन पाहिजे बरं का, झणझणीत. हा हा
हं?
पिकनिकला चाललोय?
नाही.
काय बोलतो तू?
हा मॅडम, मी पांडुरंग बोलतोय.
हा ते बघा.
ए ऑफिस. हॅलो, कटेड बोकण्या कट झाला तुझ्यामुळं.
हा नाही, ते उलटे उलट.
तिकडून बोलते ते, तिकडून
हां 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 ते
हा उलट असते ते.
टेन्शन त्याला.
हां मॅडम, मी ऑफिसात येऊन तुमच्या ॲडव्हान्स भरतो लगेच.
हा
हां हां फिक्स आहे आमचं आमचं
हा हा मग हा
हा
फिक्स आहे. हां ओके मॅडम, हां बंद करतो.
आता माघार नाही. हा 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 द्या.
घे आणि ऐक, पासपोर्टची सगळी जबाबदारी तुझी आहे.
हा
हा
नानासाहेब, मी जाऊन ॲडव्हान्स भरून टाकतो लगेच.
वय वय चला तयारीला लागा.
हां हां चला, हे ठेव तुझ्याकडं.
हा हा चला.
आणि नानासाहेब, थोडे पैसे लागतील पासपोर्टसाठी, पंचवीस हजार आणि एक लाख ॲडव्हान्स.
होय, किती? हा हा होते
आणि लंडनचा पण खर्च होईलच, तेही पैसे.
होईल की.
कसं?
हा सांगायचं राहिले, गडाखाली आपली जमीन आहे ना, त्यातली एक एकर काढून टाकणार आहे मी.
अहो नानासाहेब, तुम्ही कशाला विकताय जमीन परत? हा, ह्याच्या आधी पण गडावर लाईटीचे पोल टाकण्यासाठी तुम्ही हेच केलं.
हे गडे हो, सातबाऱ्यावर जरी आपलं नाव असलं तरी जमिनीचे खरे मालक छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हा,
हा <laughs> चला कामाला लागा, चला. ए कसं आहे, यापूर्वी खूप वेळा प्रयत्न झाला महाराजांची तलवार परत आणण्याचा, पण ती इंग्लंडची राणी नाहीच म्हणते हो.
याला काय अर्थ आहे?
हा
तिचा काय संबंध आहे नानासाहेब? हा, शिवाजी महाराजांची तलवार तिने स्वतःकडे ठेवायचं कारणच काय?
कारणच काय?
आपल्या लोकांनीच दिली ना नजराना म्हणून.
नाही नाही, चौथे शिवाजी महाराज फक्त नऊ वर्षांचे होते ना, त्यांना काय माहीत असणार आहे?
हा,
तो प्रिन्सिप फेल्स तो त्यांना फसवून नेले असणार आहे.
त्याच्या आता त्याच्या आता भेटू दे, खवडाच देतो साल्याला. नको, काय झालं? आयो,
वर जाऊन द्यावा लागल, खपला तो कधीच. अरे अठराशे पंच्याहत्तरच्या गोष्टी करतोय आपण.
ओके.
काय ओके काय ओके रे, इथं डोसकं काम करणं झालंय.
हो,
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार त्या लंडनवरनं परत आणायची कशी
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 कशी?
कशी?
हा
चोरून
आयो,
चोरून
चोरून आणायची,
एक नंबर आयडिया पांडाशेट, एक नंबर.
आपण चोरी करायची आपण?
दुसरा इलाज नाही नानासाहेब. आता उद्देश मोठा असल तर काय पण चालतंय नानासाहेब. शिवाजी महाराजांनी पण असंच स्वराज्य उभं केलं होतं, चोरात लुटून.
आता लक्ष एकच, महाराजांची जगदंबा तलवार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस
सिंहासनाधीश्वर
महाराजाधिराज
योगीराज
श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राजा, राजा, मी खूप काहीतरी मोठं करायला चाललोय आपल्या गडासाठी, तुमच्यासाठी. हा, लोकांना काय काही सांगता येते, पण तुम्हाला पटतंय ना? म्हणजे मी काही चुकीचं करत नाही ना? तुम्ही हात ना माझ्या पाठीशी.
नानासाहेब,
हा राजा,
ओ नानासाहेब,
ओ, असं आहे आमच्याकडे.
पार्सल आलंय, पासपोर्ट आलाय.
कसलं? हा ना,
अ, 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 सही करा.
काय करावं बाई या माणसाचं. हं. एकदा चांगल्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे. आहो, दूध डेऱ्यांची पाहणी करायला जाणार आहेत.
हा हा
चांगला जमिनीचा तुकडा फुकून टाकला. महाराज येणार नाहीयेत माझ्या संभाजीला पोसायला. वेळ लागेल एक दिवस त्या महाराजांमुळं. यांचे पूर्वज सरदार होते म्हणे.
हा.
हम्म, नेमके कुठले सरदार होते काय माहिती. घराण्याचं नाव रोशन.
लय प्रेम आहे राजा. राजा, हा काय कौल दिलाय तुम्ही. आता बघाच तुम्ही, आता तुमचा हा सिंह गेला तरी बेहत्तर, पण गड जिंकून आणणारच. आपली जगदंबा तलवार. तुम्ही सोबत राहा फक्त.